नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मनोज भाऊ घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले.
त्यांचेच करावं लागेल बाई, आज काही संकल्प आहे.
सध्याच्या स्थितीला काही सांगितलं काही नाही.
महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय मनोज भाऊ घोडके यांचा वाढदिवस आपण आज रक्तदानाने साजरा करीत आहोत. दररोज पाहिलं तर होणारे दररोज ॲक्सिडेंट, ऑपरेशन, महिलांच्या डिलिव्हऱ्या, थॅलेसिमिया, हिमोफिलिया अशा अनेक कारणासाठी रोज रक्ताची प्रचंड गरज लागते. मानवाने सर्व क्षेत्रात प्रगती केली, परंतु रक्ताचा कारखाना, रक्ताचा मशीन जगाच्या पाठीवर कुठे उपलब्ध नाही. एक माणूस रक्तदान करतो तेव्हा दुसऱ्याला जीवनदान मिळतं. ज्यांचं वय अठरा ते पंचावन्न आहे, वजन पन्नास किलोपेक्षा जास्त आहे, हिमोग्लोबिन साडेबारा ग्रॅमपेक्षा जास्त आहे आणि ज्याला कुठलाही आजार, ऑपरेशन त्रास नाही, असा निरोगी मनुष्य रक्तदान करू शकतो. रक्तदान केल्यानंतर रक्तगट माहिती होतो. आपल्या रक्तावर एड्स, मलेरिया, कावीळ, गुप्तरोग सर्व तपासण्या होतात. स्वतःसाठी लागलं तर फ्री मिळतं, नातेवाईकासाठी लागलं तर सवलतीच्या दरात मिळतं. आणि मनोज भाऊंना सांगितलं, एखादा पेशंट आहे तो आज गरीब आहे, त्याच्याकडे पैसेच नाहीत, त्याला सुद्धा आपण फ्री ऑफ कॉस्ट मदत करतो. महाराष्ट्रात जवळजवळ तीनशे सत्त्याण्णव रक्तपेढ्यापैकी सत्त्याण्णव रक्तपेढ्या तरी मला लागतात. आपला पेशंट पुणे, मुंबई, नाशिक, कोपरगाव कुठं असला तरी आपण जीवाचं रान करतो आणि त्याला रक्त उपलब्ध करून देतो. आदरणीय मनोज भाऊने आज हा रक्तदानाचा स्तुत्य उपक्रम आयोजित केला. सध्या दिवाळीनंतर रक्ताचा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा आहे. अशा परिस्थितीमध्ये जे रक्त जमा होईल आणि गरजू रुग्णांना जीवदान मिळेल तोच खरा वाढदिवस आणि तोच खरा कार्यक्रम असा मला वाटतं. मी आदरणीय मनोज भाऊंना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. खरं तर वाढदिवसाच्या दिवशी विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित केले पाहिजे या विचारांची आम्हाला आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांची शिकवण असल्यामुळं आणि तसेच आमचे पाहुणे आणि पतसंस्थेचे रक्तपेढीचे संचालक शामरावजी सोनवणे साहेबांनी मला दोन दिवसापूर्वी एक विनंती आणि सूचना केली की आणि भाऊ आम्हाला रक्ताचा सध्या खूप तुटवडा शहरात असून त्यानिमित्ताने जर आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं तर चांगलं होईल. मी लगेच त्यांची विनंती आणि सूचना मान्य केली आणि सामाजिक उपक्रम रक्तदानाचा राबवला आणि जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आज रक्तदान करावं असं आवाहन मी या ठिकाणी केलेलं आहे. नक्कीच आमचं उद्दिष्ट पूर्ण होईल. त्याचप्रमाणे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून कोरोनामध्ये जेव्हा खरंच गरज होती रक्तांची त्यावेळेस सुद्धा आम्ही महात्मा फुलेच्या जयंतीला अठरा एप्रिल रोजी सोनवणे साहेबांच्याच पतपेढीला घाटी येथे जाऊन दवाखान्यात घाटीमध्ये जाऊन आम्ही सर्व समता सैनिकांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं होतं. असेच उपक्रम आम्ही आज भविष्यात सुद्धा राबवणार आहोत आणि समाजाला जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्यावेळेस समता परिषद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी नक्कीच हजर राहणार.
हो, हा उपक्रम किती वर्षापासून सुरू आहे?
गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही महात्मा फुलेंची जयंती असेल, शिवाजी महाराजांची जयंती असेल, जेव्हा खरंच समाजाला गरज असेल रक्तदानाची तेव्हा सुद्धा आम्ही जे उपक्रम राबवत असतो. असं काही नक्की नसतं की काही विशिष्ट कार्यक्रम जेव्हा सोनवणे साहेबांनी आवाहन केलं त्यावेळेस आम्ही हजर होतो.
आज काय टार्गेट ठरलंय का, किती लोकांना रक्त संकलन झालं पाहिजे?
एकावन्न रक्तदात्यांनी कलेक्शन करावं असं अपेक्षा आहे.
प्रत्येक वाढदिवसाला तुमचा हा संकल्प असणार आहे का?
नक्कीच चांगला कार्यक्रम आहे. आम्ही स्वतः मी सगळ्यात पहिले मी आज रक्तदान केलेलं आहे, आदर्श आम्ही स्वतः ठेवतो मग पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
सरांनी सांगितलं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, रक्ताची कमतरता आहे, स्वतः आपल्याला रोज जाणवत आहे. तर सावकाश वाहने चालवा, अपघात कमी हो, त्यामुळे अपघात कमी होतील असं एक.
धन्यवाद.
फुले संस्थेचे जिल्हाध्यक्ष मनोज घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज अठ्ठेचाळीस रक्तदान करत आहे आणि मनोज भाऊने संकल्पना घेतली की मी पंधरा वर्षापासून रक्तदान करतो आणि हे माझं मनोज भाऊच्या वाढदिवसानिमित्त हे मी तिसऱ्यांदा वाढदिवसानिमित्त रक्तदान करत आहोत वाढदिवसासाठी. आणि हेच हे मनोज भाऊला की मनोज भाऊ समाजसेवा घडत राहो आणि असंच रक्तदानाचा तुटवडा पडू नये. प्रत्येक कार्यक्रमाला रक्तदान जिथं कमी पडते तिथं मनोज भाऊच्या हस्ते रक्तदानाचं वाटप होत आहे आणि इथून पुढे पण व्हावं हीच आमची मनोज भाऊच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
वाढदिवसाच्या पण शुभेच्छा देतो.
हा, तुम्ही अठ्ठेचाळीस वेळा रक्तदान केलं आणि लोकांमध्ये गैरसमज हे का कायम म्हणजे प्रत्येक वेळेस रक्तदान करू नये, तर काय नेमकं?
सर, मी आतापर्यंत अठ्ठेचाळीस आजार रक्तदान केले, पण मला आजपर्यंत कुठला आजार नाही, कुठले इंजेक्शन वगैरे नाही, काही नाही, कुठला त्रास होत नाही. आणि तिसऱ्या दिवस तीन दिवसापर्यंतच आपला रक्तपुरवठा कंप्लीट तयार होतो. त्याच्यात चोवीस तासानंतर मला वाटतं आपण जे दोनशे ग्राम जरी रक्त काढतो ते चोवीस तासातच आपल्या शरीरात तयार होतो. ज्यावेळेस आपल्या रक्तातून बाहेर पुरवठा जाईल त्याच वेळेस आपलं रक्त प्रोप्लेशन आणि आपल्या रक्तातलं शरीरातलं जे रक्त ते फिल्टर होतं. आणि रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. मी म्हणतो सर्व तरुण पिढींनी प्रत्येक तीन महिन्याला रक्तदान करो, हीच माझी सर्व तरुण पिढीला, मित्रमंडळाला इच्छा आहे की बा त्यांनी रक्तदान सर्वांनी करत राहावं.
यापुढे बी तुम्ही करणार आहे का रक्तदान?
करू, पन्नास करणार, एकावन्न, आता अजून तीन वेळेस करणार, एकावन्न झाल्यानंतर स्टॉप करणार.
धन्यवाद.
लोक.